आज ह्या गोधडीच्या पोटात घातले तर काय, चला तर बघूया. आज जुन्या गाऊनपासून अशी मस्त आपली गोधडी शिवलेली. तर किती गाऊन वापरले, किती पदर वापरले, तर चला पाहूया. मस्त प्रकारे अशी साडी एकाला एक जॉईन करून घेतलेली आहे आणि त्याच्या त्याला दीड पट्टीची साईज आहे. तर ही दीड पट्टीची साडी आहे, एकाला एक जॉईन करून घेतलेले आणि मधनं अर्धा भाग करून घेतला आहे. चला नमस्कार मंडळी, मी आनंदी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर चला आज नवीन ब्लॉग असंच घेऊन येते आहे. असाच म्हणजे जुन्या गाऊनपासून आज मी मस्त गोधडी शिवणार आहे. तुमच्याकडं खूप सारे कपाटात जुने गाऊन असतील तर मस्त प्रकारे असे आपले आज गोधडी शिवू शकता. शिव म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ शिवण्यापासून, कटिंगपासून, टिचिंग म्हणजे टिचिंगपासून असं तुम्हाला व्हिडिओ असणार आहे. तर अशा प्रकारे अशी मी पूर्ण गोधडी हातरून घेतलेली बघा, पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही पण सा एकाला एक साडी जोडून जर तुम्हाला शिवायची असेल गोधडी तर एकाला एक साडी जोडून अशी मस्त आपली गोधडी शिवून तुम्हाला घरगुती पद्धतीने गोधडी शिवू शकता. आणि खूप छान ह्या आज मी तुम्हाला दाखवणार गोधडीच्या पोटामध्ये काय काय घातलं आहे. तर असं खूप उत्सुकता असते की एवढी जाड गोधडी होते तर ह्याच्यामध्ये काय काय वापरलं जातं किंवा कोणत्या कपड्यापासून मी गोधडी शिवते. तर चला आज मी तुम्हाला दाखवते. तर पहिलं प्रथम मी ह्याच्यावरती थोडं पाणी शिंपडून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर तर पूर्ण अखंड बेडशीट टाकून घेते. बेडशीट का टाकून घ्यायचं अखंड, जर तुम्ही नवीन शिवत असाल, माझ्याकडून तर गोळा होत असेल, जरी तुम्ही नवीन शिवत असाल ना तर खाली असं अखंड बेडशीट टाकून घ्यायचं. त्यामुळे छोटे मोठे काही कपडे असतील ना तर अजिबात काही गोळा होत नाही. मी असं दुमडलं बेडशीट आणि त्या साईडला असं मोजून घेतलेलं आहे, कारण खूप मोठं होतं तर म्हणून असं मोठं दुमडून अशा प्रकारे घेतलेलं आहे. हे जवळजवळ नाही म्हटलं तर उंचीला साडेसहा फूट असेल गोधडी आणि रुंदीला पाच पाच फुटापर्यंत असेल ही गोधडी. आणि बघा आता अशा प्रकारे त्यांचे दोन बेडशीट होते, त्या प्रकार अशा प्रकारे मी सुरुवातीला तिकडं त्या साईडनं पण अशा कॉटनचं बेडशीट हातरून घेते. तर तुम्हाला सांगण्याची पद्धत सांगते, म्हणजे गोधडी शिवण्याची पद्धत सांगते. खूप साधी सोपी वगैरे आहे. वेळ जातो, चार तास शिवायला जातो. पहिलं कसं एक गोधडी शिवायचं म्हणलं ना तीन तीन महिने लागायचं. आता काय मशीनवरती एका दिवसात गोधडी शिवून होते. तर मग तुम्हाला पण अशी गोधडी शिवायची असेल ना तर खूप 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 छोटे छोटे टिप्स देते, ते आपण नक्की फॉलो करत जावा. आणि कोण्या कोण्या ताईने अशी गोधडी शिवली तर नक्की सांगत जावा, ताई मी तुमचे व्हिडिओ बघून मी अशी मस्त प्रकारे गोधडी शिवले. एका ताईंचं मला असंच मेसेज टाकला होता की ताई माझी म्हणजे अर्ध्यापर्यंत शिवत आले आणि गोळा झाली तर काय करू. तर मी त्यांना एक सोल्युशन दिलं, एक व्हिडिओ सांग दाखवला, गोळा झाला तर परत ते उसवायचं, जर आपण हा टाके टाके घातले असले तर परत उसायचं, परत फोल्ड करायचं. तर तसं आज मी तुम्हाला दाख सांगते की तुम्ही जर नवीन असाल ना तर तुमची गोधडी अर्ध्यापर्यंत गोळा होत आली असेल ना तर अशा प्रकारे पहिलं ना तुम्ही कॉटनचे बेडशीट हातरून घ्या. त्याने काय होतं, कॉटनचे बेडशीट टाकलं ना तर छोटे छोटे कपडे अजिबात घसरत नाहीत. आता मी जास्तीत जास्त करून छोट्या मोठ्या आणि साड्यांपासून पण मी गोधडी शिवते. आता पहिले त्यांच्या तीन का चार गोधडे शिवलेले आहेत, तीन शिवलेल्या होत्या आणि ती ही शेवटची गोधडी आहे त्यांची.
तर अशा प्रकारे जे काही शिल्लक राहिलेलं होतं मोठा अखंड बेडशीटचा तुकडा, तर अशा प्रकारे मी खाली हातरून घेतलेला आहे. आणि खूप दिवसापूर्वीची ही गोधडी आहे, कमीत कमी दोन महिन्यापूर्वीची गोधडी त्यांनी ऑर्डर दिलेले होते, त्यांच्या आत्ता मी कंप्लीट करत आलेले आहे. आणि अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे खूप छान असं प्लेन हातरून घेते बघा. आणि त्याच्यावर ते जे काही छोटे मोठे कपडे असेल ना ते असं हातरून घ्यायचे. आता बघा अशा प्रकारे जुने गाऊन टॉप वगैरे असे असतील ना तर अशा मस्त प्रकारे पहिला हातरून घ्यायचे. आता बरेच जण ताई म्हणतील की ह्याचे पैसे घेतले की ते मी ह्याचे साडेतीनशे रुपये घेतले, कारण मला कटिंग करायला वेळ जातो म्हणून मी कटिंगचे पन्नास रुपये एक्स्ट्रा घेत असते. तर अशा प्रकारे एक एक करून जुने गाऊन टॉप वगैरे हे येत ना बघा, हे जास्त करून जु जुने गाऊनच होते, टी शर्ट होते, असे छोटे मोठे कपड्यांच्या आतमध्ये मी घालून टाकला, ते गोधडीच्या पोटामध्ये घातलं बघा. तर असं खूप छान छान आपले जुने कपडे जर असे छान प्रकारे असे यूज होत असतील तर किती छान आयडिया आहे की नाही. तर मैत्रिणींना मी तुम्हाला सांगते बघा, असे उशाचे कवर वगैरे त्या अशा प्रकारे हातरून घ्यायचं. आणि हातरताना मात्र काळजी घ्यायची, शिलाई बिलकुल ठेवायची नाही. तुम्ही जेवढे शिलाईच्या बाबतीत काळजी घ्याल ना तर तुमची गोधडी उत्तम छान मस्त होईल. जीन्स पॅन्टचं काही तुकडे तुकडे थोडे राहिले होते ते ते पण ह्याच्यामध्ये मी टाकून घेते बघा, छोटे मोठे कपडे. आणि सुरुवातीला ज्या साईडने तुम्ही सुरुवात गोधडीची सुरुवात करणार आहे त्या साईडने मात्र सुरुवातीला छोटे छोटे कपडे टाकत जा आणि जे साईड शेवटी येते ना त्या साईडला मोठे मोठे कपडे हातरत जा, म्हणजे तुमची गोधडी अजिबात गोळा होणार नाही. छोटी जर हातरली ना छोटे छोटे कपडे, आता काही काही वेळेस काय होतं खूपच छोटे छोटे तुकडे असतात की हा खंड म्हणजे मोठे कपडा नसतो. तर मी तुम्हाला सांगायचं सांगते की छोटे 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 कपडे असले ना तर जवळजवळ हा टाके टाके घालतो ना, तर मी दोन दोन तीर घालते, तुम्ही नक्कीच एक एक तीर घाला. किंवा तुमची एक एक तीर जरी घालत असला तरी गोळा होत असेल तर आणखीन जवळ घाला, चार चार पाच पाच इंचावरती धागे घाला, पण तुमची अजिबात गोधडी गोळा होणार नाही. तर अशा प्रकारे इथनं मी एक एक करून हातरण्याची पद्धत सांगते. आणि आज मी तुम्हाला शिलाईची पण पद्धत सांग दाखवणार आहे. आणि मी तुम्हाला गोट मारलेलाच पण दाखवणार नाही, पण थोडा थोडा व्हिडिओ होईल, कारण खूप मोठा व्हिडिओ मी पहिले संपूर्ण माहिती दाखवत होते त्याच्यामध्ये, पण कोणी एवढ्या शेवटीपर्यंत जाऊन बघत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, थोडक्यात आपली माहिती देते, फक्त भरण्यात व्यवस्थित आली ना गोधडी शिवण्यात काही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा प्रकारे आपले सर्वात ना छोटे छोटे कपडे त्याच्यावरती छोटे म्हणजे गाऊनचे वगैरे सर्व कपडे असे हातरून घ्यायचे आहेत बघा. आता हा पण गाऊनचा कपडा होता तो पण हातरलेला आहे. तर असं एकामागं एक एकामागं एक आता हे मध्यंतरी हातरून, कारण ह्या साईडने मोठे कपडे हातरले, ह्या साईडने मधने कपडे सुरुवातीला आता आता राहिला मधनं गॅप. आता हा किस्सा होता तर किस्सासुद्धा अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचा, तो पण कट करायचा, पण त्या ताईने काही कट केलेला नव्हता, मग त्यासाठी मी पहिला हात व्यवस्थित करून घेतलेला आहे.
आणि बघा अशामधनं पण गाऊनचे हातरून घेतले. आता ह्या साईडने पॅन्टचा कपडा आहे, तो पण पॅन्टचा कपडा अशा प्रकारे मी खाली हातरलेला आहे. तुम्हाला सांगते मी अगदी छोट्या म्हणजे जे जे कपडे तुमच्याकडं आहे, जीन्स पॅन्ट, टॉप, लेगिन्स यापासून मी गोधडी शिवते. अगदी टी शर्टचे पण गोधडी शिवते. फक्त नाईट पॅन्ट असतात ना, night pant, night T shirt असे मी वापरत नाही, कारण त्याला शिलाई बिलकुल पकडत नाही म्हणून मी तुम्हाला सांगते. मी फक्त त्या कपड्यांची गोधडी शिवत नाही, बाकी सर्व कपड्यांची मी गोधडी शिवते. आणि जर तुम्हाला जर शिवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि छोट्या छोट्या टिप्स फॉलो करत जावा नक्की. आणि मला तुम्हाला फक्त सांगायचं की मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा आणि म्हणजे तुम्हाला काही छोट्या मोठ्या काही प्रॉब्लेम असेल ना तर नक्की तुम्ही सांगा. आता ह्याच्यावरती मला काय अखंड बेडशीट नव्हतं, त्यामुळे मी साडी अशी घेतलेली आणि ह्या साईडला अर्धी त्या साईडला अर्धी असे करून मी हातरून घेणार आहे, कारण प्लेन करणार आहे. कारण छोटे छोटे कपडे असतात जेणेकरून वरती पण नाही दिसायला पाहिजे, एखाद्या साडी पातळ असली किंवा घसरलं नाही पाहिजे, म्हणून मी तुम्हाला सांगते मी अखंड अशी साडी हातरून घेतलेली आहे त्याच्यावरती. आणि बघा आता अशा प्रकारे एकावर एक करून अशा प्रकारे हातरून घेतले आणि प्लेन करून घ्यायचं. आणि कॉटनची साडी होती, नऊवारी साडी, त्यामधल्या ते नऊवारी साडी का हे करून आणि जेवढा एक्स्ट्रा भाग होता ना तेवढं मी त्या साईडने कट करते, पण तो कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही, कॅप्चर दिसत नाही, कारण किती जरी केलं उंच ठेवलं ना तरी जास्त लांबून ठेवलं ना तर ते हे होत नाही आणि म्हणून तो काय दिसेना. मग आता जे एक्स्ट्रा भाग राहिला होता ना ते ह्या साईडने मी पहिलं हातरून घेते. आता जेवढा कट केलेला होता, ही काही नऊवारी साडी होती बघा. आता हे अशा प्रकारे मी ह्याच्यावरती असं उचलून त्याच्यावरती हातरलं आहे, अखंड हातरलेलं बघा. आता अशा प्रकारे मी त्याच्यावरती अखंड हातरून घेतलेला आहे. आणि जे काही वरून साडी टाकायची होती ना नऊवारी, ते अशा प्रकारे मी त्याच्यावरती हातरून घेते बघा. आता अशा प्रकारे हातरून घ्यायचं आणि मी तुम्हाला सांगते अशी जर गोधडी भरली ना तर अजिबात तुमची गोधडी होणार नाही होणार नाही. किती पण छोटे कपडे असू दे, काही असू द्या, अजिबात गोधडी गोळा होणार नाही. जरी तुम्ही खेडेगावात असाल तरी पण तुम्हाला सांगते, तुम्हाला जर शिवायचं असेल, आता काय काय बायका उन्हाळ्यात काहीच कामं नसतात, मग ते हातावरती शिवतात. हातावरती शिवायला कमीत कमी एक गोधडी मला तर महिनाभर जायची पाहिजे, तर तीन तीन महिने आम्ही तर शिवत होतो हातावरती. तर छोटे छोटे कपडे घेऊन आम्हाला तर दोन तीन महिने जायचं, म्हणजे सकाळचे सर्व कामं आवरलं आणि दुपारी काही काम नसलं की मग छोटे छोटे ठिगळं घ्यायचे, असेच मोठी हातरून घ्यायचे आणि त्याच्यावरती छोटे छोटे ठिगळं घेऊन ते शिवत बसायचं. असं गोधडींचं असायचं पहिलं. तर मग आता आज मी तुम्हाला सांगते, आता हे चार तासामध्ये कंप्लीट होऊन जाते गोधडी. आता कोणी एवढं महिना महिना घालवत नाही. आणि मग अशा प्रकारे मशीनची जर तुम्ही गोधडी शिवली ना, वेळ असतो ना तेवढाच असतो, पण तुम्हाला सांगते ही जी नवीन गोधडी असते ना शिवण्यात अजिबात तकलीफ देत देत नाही. आणि जी जुनी गोधडी असते ना, आता अशा प्रकारे आहेत ना सर्व आहेत ना आपले धागे घालून झालेले आहेत बघा. आणि किस किती मस्त आपले बघा अशा प्रकारे हात टाके घालून झालेले आहेत. आणि अशा प्रकारे एक एक करून हात टाके घालून घ्यायचे बघा. आणि ही नवीन गोधडी ना खूप छान अशी टिपा मारायला पण खूप छान हे होतो. अशा प्रकारे सुई होऊन घ्यायची आणि एक एक टाके घालून घ्यायचे बघा. असे टाके घालून घेतले ना आणि ह्याला म्हणतात कपडे, ह्याला टाके घालून घेतले. बघा आता आता तुम्हाला मशीनवरती शिलाई मारताना दाखवते. बघा आता सुरुवातीला करताना बघा आता असं पूर्ण सुरुवातही नाही ना, कारण ह्याच्यावर टीप येत नव्हती मग तुम्हाला सांगते, कारण धागा संपला होता बॉबिनचा असं मला वाटलं. तर बघूया आपण आता धागा संपला का तो नाही, कटिंग करायचा होता थोडासा धागा खालून येत नव्हता आणि म्हणून तो धागा वरती पकडत नव्हता. तर अशा प्रकारे येत ना बघा आता हे सुरुवातीला अशी टीप मारून घ्यायची. बघा सुरुवात कशी करायची गोदरीची, फक्त सात आठ इंच आपण जागा एक्स्ट्रा ठेवायची आणि त्याच्यानंतरच आपण टीप मारायची, एकदम कडेला टीप मारायची नाही. मग काय होतं, जर किनारीवर तुम्ही गोट टीप मारायचं असेल ना तर किनाऱ्याशी गोळा गोळा होऊन जाते, आकसते आकसलेली असते किनार, ती गोळा गोळा होते. त्यामुळे किनारी कधीही मारताना किनारी साईडला ठेवूनच गोट मारा हे टीप मारायची. तर अशा प्रकारे टीप मारून झाली. तुम्हाला जर त्या साईडला अजून एखादी टीप मारायची किनारी साईडला नक्की मारू शकता, पण मी काही मारू शकत नाही. मी एकदम शेवटी टीप मारते, ज्यावेळेस माझा गोट मारता येईल ना त्यावेळेस मी टीप मारायला घेते. तर बघा आता अशा प्रकारे आहेत ना, आणि जो काही धागा होता ना तो राहिलेला शिल्लक राहिला, तर अशा प्रकारे काढून घ्यायचं. शिलाई करत करत असं धागे काढून घ्यायचे आणि टीप गोळा करत राहा, म्हणजे असं बघा आता अशा प्रकारे मारून घ्यायचं. बघा आता कुठे आपलं काही गोळा होते काय नाही, गोधडी आहे तशी तशीच सरकवायची, फक्त प्लेन दोन्हीकडून धरताना वरून ध वडून धरायचं, इकडून पण ओढायचं तिकडून पण ओढायचं, नाही तर तुम्ही एकीकडे वडचाल एकीकडं साईल सोडचाल, तसे करत जाऊ नका, नाही तर टिप्पा काय होतात तिरक्या येतात. तसं करायचं नाही, धरली ना दोन्ही बाजून ओढूनच धरायची, ताणूनच धरायची. आणि बघा आता अशा प्रकारे आपलं गोट मारते मी तुम्हाला. तर अशा प्रकारे उभ्या टिपा मारून झालेले आहेत, तशाच वापर करून शिना. आणि आता तशाच माझ्या आडव्या टिपा मारायच्या चाललेत. बघा आता अशा प्रकारे माझ्या एक एक करून आडव्या टिपा मारायचे चाललेले आहेत. आणि अशी बघा आता बघा पाहू शकता अशा प्रकारे आहेत ना गोधडी ताणून धरायची आणि अशा प्रकारे आपले एक एक करून टीप मारून घ्यायची बघा. आणि व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या, प्लेन व्यवस्थित छान आलं पाहिजे. आणि माझ्या दोन अडीच दोन अडीच दोन अडीच नाही अडीच पावणे तीनवरती माझ्या ह्या टिपा बॉक्स आहेत. आणि बघा आता अशा मस्त प्रकारे आपले एक एक करून टीप मारून झालेली आहे. आणि असेच एक एक बॉक्स करून टिपा मारून घ्यायच्या. बघा आता अशा गोदरी परत माघारी सारायची आणि अशा प्रकारे गोदरी सारून घ्यायची. जर तुमची खालून जर कप साडी कमी असेल ना तर किंवा जास्त असेल ते प्लेन करून घेत जावा, नाहीतर तशी साडी अडकते आणि मग परत आपल्याला ते टिप उसावं लागते. तर बघा अशा प्रकारे मी दोन्हीकडून सारते. आडव्या टिपा मारताना अजिबात तुम्हाला सांगते की अजिबात ओढावं लागत नाही, ताणावं लागत नाही, ॲटोमॅटिक मशीन सारते. की एखादी जाड गोदडी असेल तरच ओढावं लागतं, नाही तर ओढावं लागत नाही. तर अशा मस्त प्रकारे त्यांची अशी गोदड्या तयार झालेली आहेत, म्हणजे शिवून झालेली आहेत. ही गोदडी बघा पाहू शकता अशा प्रकारे एक एक करून टिपा मारून घ्यायचे, कारण ही गोदडी जरा क्रॉसमध्ये गेलेली होती, पण काय माहिती काय झालं होतं प्रॉब्लेम. मी का म्हणजे जो पदर असतो ना तो साईडचा जो गोट असतो ना तो गोटचं टीप मी काढली नव्हती, त्यामुळं ते पदराची साईड आहेत ना अशी तिरकी झालेली होती. तर मला सांगायचं की मैत्रिणींनो, तुम्ही जर असे गोट गोटचं पहिलं आहे ना कट करून घेत जा, कारण गोट जो पदराला असतो ना हां पिको केलेला असतो ना तो पदराला, तर ते पिकोने काय होतं, तिरकं तिरकं असतं, तर त्यामुळे गोधडी एका साईडला जास्त येते आणि एका साईडला तिरकी येते. आणि जर क्रॉस जर आली ना, आपण तिरकं क्रॉस काढत जर गेलं ना तर गोधडी उंचीला खूप कमी होते. आता मी धरतानाच धरली होती खूप उंचीला जास्त, पण ही क्रॉस आली होती, म्हणजे मला कळलंच नाही की त्याच्यामध्ये की जे पिको केलेला गोट असतो ना ते तिरका होता म्हणजे असं, आणि ते क हे झालं. आणि ज्यावेळेस हातरलं ना त्यावेळेस असं वाटलं नाही की हातरताना पण काही वाटलं नाही जाणवलं. आणि जेव्हा शिवायला घेतलं ना त्यावेळेस क्रॉस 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 होत गेलं, त्यामुळे त्या गोधडीचा क्रॉस करायला खूप कापड कटिंग करावं लागतं. तर आता उभे आडवे टिपा मारून झाले तर गोट अशा प्रकारे माझा मारून झालेला आहे बघा. अशा प्रकारे पूर्ण गो गोधडीचा असा आता केले. तर अशा मस्त प्रकारे आपली अशी गोधडी तयार झाली. पाहू शकता बॅक साईडने वगैरे किती अजिबात गोळा वगैरे झालेला नाही. मस्त हलकी फुलकी वशन वाशल अशाच गोधडीची व्हिडिओ आवडत असेल लाईक सबस्क्राईब शेअर करा.